Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
अज्ञात वाहनाच्या धडकेने कोल्हा जागीच ठार. इंदापूर शहरानजीक अज्ञात वाहनाच्या धडकेने कोल्ह्याचा जागीच मृत्यू झाला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून इंदापूर तालुक्यात फॉरेस्ट विभागाच्या अनेक तक्रारी समोर येत आहेत. वन विभागातील अधिकारी मात्र याकडे कसल्याही प्रकारे लक्ष द्यायला तयार नाहीत. फॉरेस्ट हद्दीतून अवैध मुरुम उत्खनन व वाहतूक होत असतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. तरी देखील अजित सूर्यवंशी याकडे कानाडोळा करत आहेत. दोन दिवसांपूर्वीच गोतोंडी भागातील फॉरेस्ट वनविभागातील झाडांना आग लागून वीस पंचवीस एकरातील वन्यजीवांचा चारा जळून खाक झाला व मोठमोठ्या झाडांना देखील आग लागली होती. त्यातच आता इंदापूर शहरानजीक अज्ञात वाहनाच्या धडकेत कोल्हा ठार झाला असून अजित सूर्यवंशी याकडे लक्ष देतील का हेच पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. इंदापूर तालुक्यातील फॉरेस्ट वनविभाग हद्दीत वन्य प्राण्यांना पाण्याची व्यवस्था नाही तर असलेला चाराही जळून खाक होत आहे. त्यामुळे वन्य प्राणी सैरावैरा भटकत आहेत. अशातच हा कोल्हा रोडवरती पाण्याच्या शोधात किंवा अन्नचाऱ्याच्या शोधात येऊन त्याचा अपघाती मृत्यू झाला असावा असे बोलले जात आहे. खऱ्या अर्थाने याला फॉरेस्ट खात्याचे अधिकारी जबाबदार आहेत असं तुम्हाला वाटते का? कमेंट करून नक्की आम्हाला कळवा व आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक व शेअर करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा Vishwa twenty four news.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.